City News, वसा जनसेवेचा.
राज्यभरातील वस्तू व सेवा कर जीएसटी विभागातील अधिकाऱ्यांनी पुकारलेला काम बंद आंदोलनाचा परिणाम बुलढाणा जिल्ह्यातही दिसून येत आहे. या आंदोलनामुळे गुरुवार व शुक्रवार असे 2 दिवस खामगाव येथील एकमेव जीएसटी कार्यालयातील सर्व कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे. राज्यभरातील जीएसटी अधिकाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी सोमवारपासून टप्प्याटप्प्याने आंदोलनाला सुरुवात केली आहे. सर्व कार्यालयांमध्ये द्वारसभा घेऊन आंदोलनाची भूमिका स्पष्ट करण्यात आली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी टप्प्याटप्प्याने आंदोलन करून शासनाचा निषेध नोंदवला. गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवशी काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे, ज्यामुळे कार्यालयीन कामकाज पूर्णपणे थांबले आहे. बुलढाणा जिल्ह्याचे एकमेव जीएसटी कार्यालय खामगाव येथे आहे. राज्यव्यापी आंदोलनाचा निर्णयानुसार खामगाव येथील अधिकाऱ्यांनीही गुरुवार व शुक्रवार या दोन्ही दिवशी काम बंद ठेवत आंदोलनात सहभाग घेतला आहे. यामुळे जिल्ह्याभरातील व्यापारी व करदात्यांना कार्यालयीन कामासाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे. जीएसटी संबंधित अर्ज, चौकशी आणि अन्य महत्त्वाचे कामकाज पूर्णपणे थांबले आहे. जोपर्यंत शासन अधिकाऱ्यांच्या मागण्यांची दखल घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील व तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा आंदोलकांनी दिला आहे.
साहेब, जीएसटी कार्यालयामध्ये मागील काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. काय आंदोलन आहे, काय पुढची दिशा आणि काय मागण्या आहेत?
8 डिसेंबरपासनं आंदोलन सुरू झालेलं आहे. 9 डिसेंबरला काळी फीत लावून आंदोलन केलं अधिकाऱ्यांनी. तर यामागच्या मागण्या अशा आहे की मागच्या 2 वर्षापासनं अधिकाऱ्यांच्या बदल्या वगैरे ज्या आहे प्रलंबित आहे आणि त्याबरोबर पदोन्नती पण वर्ग 2 अधिकाऱ्यांची, वर्ग 1 अधिकाऱ्यांची प्रलंबित आहे पदोन्नती वगैरे. तर हे या प्रश्नांसाठी वारंवार प्रशासनाला विनंती करूनसुद्धा दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळं संघटनेला आंदोलन करण्याची वेळ आली. आणि त्यासोबतच इतर प्रश्न आहेत, बैठक व्यवस्थेचा प्रश्न आहे, जे भेट देणारे लोक आहे त्यांच्यासाठी अपुरी बैठक व्यवस्था आहे. त्यानंतर सर्व काम आता आपल्याला माहीत आहे ऑनलाईन झालेलं आहे. असं असताना मागील 1 ते 2 महिन्यापासनं इंटरनेट ची समस्या आहे. इंटरनेट नाही आहे कार्यालयामध्ये प्रॉपर, म्हणजे कधी इंटरनेट सुरळीत राहते, कधी सुरळीत राहत नाही. अशा परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांना काम करणं कठीण झालेलं आहे. त्यामुळं हा सामूहिक सर्व अधिकाऱ्यांचा असंतोष जो आहे तो बाहेर पडत आहे आणि नागपूरपासून मुंबईपर्यंत सर्वत्रिक सर्व जिल्हा कार्यालयांमध्ये आणि माझगाव कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. आता खामगावला पण बुलढाणा जिल्ह्याचं जे कार्यालय आहे तिथं सर्व अधिकारी 100% या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आणि
पुढची काय दिशा राहणार आहे?
पुढची प्रशासनाला याबद्दल वारंवार विनंती करूनसुद्धा प्रशासन दखल घेत नाही. त्यामुळं आता यावर अजूनसुद्धा दखल जर घेतली नाही या समस्यांवर, तर अजून आमचे अध्यक्ष आहे रणपिसे साहेब, बदर साहेब, सरचिटणीस आहे, तर त्यांच्या नेतृत्वात अजून आंदोलन तीव्र करण्यात येईल यापुढे जर दखल नाही घेतली तर.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा, टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची, भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ, जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू, सुरी, विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं, लसूण, मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड, वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ, मान, कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.